आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
स्वर्गीय आमदार डॉक्टर भाई गणपतरावजी (आबासाहेब) देशमुख यांचे बुधवार दि. तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चौथे पुण्यस्मरण. सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत. कीर्तनकार ह भ प ज्ञानेश्वर माऊली महाराज पठारेरा, कर्जत जामखेड यांचे कीर्तन. दुपारी बारावा पुष्पवृष्टी कार्यक्रम. दुपारी पहिला महाप्रसाद. आपले नम्र श्रीमती रतनबाई गणपतरावजी देशमुख, भाई अण्णासाहेब गणपतरावजी देशमुख, भाई चंद्रकांत गणपतरावजी देशमुख, आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, डॉक्टर भाई अनिकेत चंद्रकांत देशमुख, व्यवस्थापक शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना सांगोला तालुका, शेतकरी कामगार पक्ष महिला आघाडी सांगोला तालुका. स्थळ भाई गणपतरावजी देशमुख शेतकरी सह सुतगिरणी सांगोला स्मृतीस्थळी.